शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीनं आजऱ्यात तिथीनुसार शिवराज्याभिषेक सोहळा करण्याचा संकल्प. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे गुरुवर्य माननीय श्री भिडे गुरुजी यांनी सर्व धारकऱ्यांना तिथीनुसार शिवराज्याभिषेक करायचं असं ठरवल्यावर गुरुजींचा आदेश आलाय असं म्हणत आजरा तालुक्यातील सर्व धारकऱ्यांनी मिळून ज्येष्ठ शुक्ल त्रयोदशी 20 जून 2024 रोजी आयोजन केलं आहे. एक शिस्तबद्ध पारंपरिक पद्धतीनं हा सोहळा करण्याचं योजिलेलं आहे. या निमित्ताने शिवमूर्ती पूजन, साखर पेढे वाटप, देवदर्शन, पदयात्रा असे कार्यक्रमाचे स्वरूप आहे. कार्यक्रमाचे आमंत्रण कार्यक्रम पत्रिका देऊन दिलेलं आहे. सर्व पक्षीय सर्व शिवभक्तांना आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे असे आवाहन शिवभक्त संदीप पारळे यांनी SBNच्या माध्यमातून केलं आहे.
जय श्रीराम. मी संदीप बाळासाहेब पारळे, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान आजरा. गुरुजी आमचे माननीय आदरणीय संभाजीराव भिडे गुरुजी यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही चैत्र ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी राज्याभिषेक सोहळ्याचा एक कार्यक्रम करत आहोत. तर त्यांच्या याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचा ज्या वेळेला तिथं राज्याभिषेक झाला, त्यानंतर त्यांनी राज्याभिषेकानंतर देवदर्शनासाठी पदयात्रा काढली. त्याच पद्धतीनं आम्ही या ठिकाणी सकाळचा अभिषेक आणि साखर आणि पेढे वाटप करून देवदर्शन यात्रा म्हणून आम्ही पहिल्यांदाच या ठिकाणी करत आहोत. तर या कार्यक्रमासाठी आजरा तालुक्यातील प्रत्येक गावातून बऱ्यापैकी अशा संख्येने, मोठ्या संख्येने येऊन त्या कार्यक्रम उत्साहात साजरा करण्यासाठी प्रयत्न करत आहोत. तर यासाठी प्रत्येकानं यावं ही आग्रहाचे सर्व पक्षीय सर्व काही असतील सर्व हिंदू बांधव सगळ्यांनी मिळून हा कार्यक्रमात उपस्थिती दाखवण्याचं काय करावं इतकं. जय श्रीराम.
Bureau report, SBN Marathi, Sangli.